राग येणं ही खूप सामान्य समस्या आहे. एकाला राग आला की इतर लोकांना राग झेलावा लागतो. स्वतःच्या या सवयीचा कंटाळा आला असेल आणि सुचत नसेल की कशा प्रकारे हा rag control karava, तर जाणून घेऊयात एक सोपा आणि रामबाण उपाय, ज्यामुळे आपले संबंधही बिघडणार नाही आणि वेळ सांभाळून घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सध्याच्या स्थितीत प्रत्येक नात्यात रुसवे फुगवे एवढे वाढलेत की त्याचं पर्यवसान नातं तुटण्यात होतं. रागाचे हे टोक गाठण्याआधी दिलेला महत्त्वाचा उपाय जाणून घेऊया. ते म्हणजे रागावर नियंत्रण शिकवणारे सप्तशती मंत्र. होय, सप्तशतीतले अनेक मंत्र प्रासादिक आहेत. ती मंत्रसिद्धी मिळावी यासाठी नियमही पाळायला हवेत. जर तुम्हीही रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी, इतरांशी वादविवाद थांबवण्यासाठी, नात्यात माधुर्य आणण्यासाठी हे मंत्रोच्चार करणार असाल तर दीप्ती जोशी यावर काय मार्गदर्शन करतात जाणून घेऊया. सप्तशती पाठ सुरू करण्याआधी गुरुदेव, कुलदेवी, कुलदैवत आणि गणपती बाप्पा यांचे मंत्र जप म्हणूनच त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांना सांगावं की मी सप्तशती पाठ करत आहे, ते पूर्णत्वास न्यावे. त्यानंतर माता भगवतीची आराधना करावी आणि महादेव मंत्राची एक माळ जप करावी. सुरुवातीला पोथीमध्ये सगळं लिहिलेलं असतं, त्यामुळे न्यास, कवच, स्तोत्रम विधिवत म्हणावी. नवार्ण मंत्र जपाची तीन माळ पाठ सुरू करण्याआधी आणि पाठ संपल्यावर म्हणावे. तेच महादेव यांच्या मंत्राचं आहे. सगळं म्हणून झाल्यावर क्षमायाचना श्लोक म्हणावा. ते पूर्ण झाल्यावर उठण्याआधी आसनावरून चारही दिशांना पाणी शिंपडावं आणि आसनाच्या खाली एक पळी पाणी सोडावं. त्यानंतर डोळ्यांना पाणी लावावं, माथ्यावर कपाळावर पाणी लावावं आणि इंद्रदेवांची प्रार्थना करावी. हे इंद्रदेवा, मी जे काही मंत्र जप पूजापाठ केलाय त्यातून जी ऊर्जा मला मिळाली आहे आणि पुण्य साठलं आहे ते माझं मला मिळू दे. तीन वेळा माथ्यावर हात ठेवून शक शकाय नमः असं म्हणावं. आपलं आसन, जप, माळ ही नेहमी वेगळी असावी. एकमेकांचे आसन किंवा जप माळा वापरू नये. पाठ म्हणताना किंवा जप करताना पुरुषांनी रुमाल किंवा टोपी परिधान करावी. स्त्रियांनी साडीचा पदर किंवा ओढणी डोक्यावरून घ्यावी. आरती करावी. प्रसाद देवीचा सगळ्यांना द्यावा. मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण खाऊ नये. शक्य असल्यास फलाहारावर राहावं अथवा एक वेळ जेवण करावं. जमल्यास रोज एका चांदीच्या तांब्यात किंवा काचेच्या ग्लासात पाणी भरून ठेवावं. सगळं पूर्ण झाल्यावर ते पाणी प्यावं. वॉटर चार्जचा अनुभव ह्या सकारात्मक शक्तींनी आपल्याला येऊ शकतो. त्यानंतर जर तुम्ही पहिल्यांदाच हे करणार असाल तर घाबरून जाऊ नये. सप्तशती, नवनाथ पारायण किंवा कोणताही मंत्रजप अनुष्ठान करून सुरुवात केल्यावर प्रत्येक जातकाला हा अनुभव येतोच. पण कोणत्याही स्थितीत संकल्प तुटू देऊ नये, कारण बऱ्याचदा नकारात्मक शक्ती बाधा आणतात.
म्हणून पूर्ण पाठ करावा. कितीही कलह झाला तरी खंड पडू देऊ नये. जसजसे तुमचे पारायण महिन्यातून एकदा दोनदा व्हायला लागेल, नेहमी होत राहील, तस तसा तुम्हाला फरक जाणवेल. नऊ अकरा पारायण झाली की ही नकारात्मकता कमी होऊन वास्तूत चैतन्य निर्माण होईल. फक्त पारायण पूर्ण झालं की कुमारी भोजन, त्यांना यथाशक्ती वाण, ब्राह्मण भोजन इत्यादी करून घ्यावं, म्हणजे संकल्प लवकर पूर्ण होतो. कुमारिका पूजनानं देवी प्रसन्न होते. यथासांग सगळं केलं की मनातील इच्छा फलित होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही साधना, जप, तप यावेळी आपल्या धर्मशास्त्रात मौनाला खूप महत्त्व दिलंय. त्यामुळे जितकं मौन व्रत पाळता येईल तेवढं पाळावं. भगवती किंवा कुलदेवी मंत्र जप त्या काळात सतत सुरू ठेवावे. मौन व्रत ह्यासाठी सांगितलं जातं जेणेकरून निर्माण झालेली आपली ऊर्जा बोलण्याने क्षय होऊ नये. तर अशा प्रकारे ragavar niyantran राहत नसेल तर सप्तशतीचे पाठ नक्की करावे, त्याने नक्कीच लाभ मिळू शकतो. याचबरोबर पायी फिरणं, व्यायाम, योगा किंवा कोणत्याही शारीरिक व्यायामामुळे तणावमुक्त होऊन राग दूर ठेवता येऊ शकतो, पण हे नियमित असावं. सध्याच्या व्यस्त जीवनामुळे लोक तणावग्रस्त बनलेले आहेत, त्यामुळेच हळूहळू मानसिक समस्या वाढू लागल्या आहेत. तुम्ही तणावाचे शिकार असाल तर योगा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. योगाची अशी अनेक आसनं आहेत जी मानवी मनाला आराम देऊ शकतात. जर ही योगासने तुम्ही सकाळी केली तर ती व्यक्तीला दिवसभर तंदुरुस्त राहण्यासही मदत करू शकतात. सोबतीला अध्यात्माची जोडही असू द्यावी, त्यामुळे अतिराग, चिडचिड कमी होण्यास नक्कीच मदत मिळू शकेल. तुम्ही ragavar niyantran मिळवण्यासाठी आणि आपली चिडचिड कमी करण्यासाठी, तणावमुक्त राहण्यासाठी कोणते उपाय करता, त्याचे तुम्हाला काय लाभ जाणवलेत कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.